शिरोळ तालुक्याच्या जनतेची काळजी घेणारे व जनतेची मागणी होताच पूर्ण करणारे आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास करत कोट्यवधीचा निधी गाव, वस्ती, वाड्यापर्यंत पोहोचवून प्रत्येक गावाचा विकास करत आहेत. याच पद्धतीने शिरोळ तालुक्यातील तहसीलदार कार्यालयाचा सुद्धा कायापालट करणार, कार्यतत्पर आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. शिरोळ तालुक्यातील तहसीलदार कार्यालयाच्या समोर बाजूस नागरिकांच्या गाड्या लावण्यासाठी पार्किंग शेड अपुरे पडत असल्याने तालुक्यातील नागरिक जिथे जिथे जागा मिळेल तिथे दोनचाकी गाड्या लावत आहेत, तर चारचाकी गाड्या बाहेरील बाजूस रस्त्यालगत पार्किंग करत आहेत. यामुळे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्या गाड्या आतमध्ये जाण्यासाठी खूप अडचण होत आहे. याची चर्चा गेल्या 2-3 वर्षापासून होत आहे. काही नागरिक तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांना सुद्धा यांच्याकडेही मागणी केली होती. नूतन तहसीलदार अनिल हेळकर हे जनतेची चर्चेतून झालेली मागणी ही तहसीलदार हेळकर यांच्या लक्षात आले असता आपण या शेड व इतर मागणी लवकरच पूर्ण करणार असल्याचे सांगितले. या सर्व चर्चा व तहसीलदार कार्यालयाच्या पार्किंगची अडचण लक्षात घेता शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी चर्चा केली असता आमदार यड्रावकर हे म्हणाले, जनतेच्या चर्चेतून मागणी होत आहे हे समजताच मी समोरील बाजूस मोठे पार्किंग शेड उभे करून दोन दोनचाकी गाड्यांना दुसरे गेट करणार व आतील बाजूस मोकळ्या जागेवर प्रकाश परावर्तित होणारे शेड आणि नागरिकांना बसण्यासाठी बाकडे, पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची सोय लवकरात लवकर करणार असल्याचे सांगितले. हे सर्व तत्काळ मंजूर करून आचारसंहिताच्या अगोदर कामास चालू करणार असल्याचे सुद्धा सांगितले. पुढे म्हणाले, येणाऱ्या काळात आमचा तालुका, आपला शिरोळ तालुका हा एक आदर्श तालुका बनवण्याचा आम्ही निर्धार करणार असल्याचे सांगितले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी नेत्रदीपा पाटील, शिरोळ.